प्रतिकूल परिस्थितीवर मात करून ग्रामीण भागातील श्रीराम ढगे नावाचा तरुण कॉम्प्युटर इंजिनियर झालाय. पुणे मुंबई सारख्या शहरात व्यवसायापेक्षा अंबेजोगाई सारख्या ठिकाणी व्यवसाय करून इतरही तरुणांना रोजगार उपलब्ध व्हावा या अनुषंगानं अंबेजोगाईमध्ये योगेश्वरी टेक्सटाईल या माध्यमातून पर्यावरणपूरक पिशवीचा कारखाना सुरू केला असून याचं उद्घाटन ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते नंदकिशोर मुंदडा, दत्तात्रय पाटील, नमिता मुंदडा यांसह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आलं. यावेळी उपस्थित मान्यवरांनी संचालक श्रीराम ढगे यांच्या कार्याचं कौतुक करून शुभेच्छा दिल्या. शासनाने घातलेल्या प्लास्टिक पिशव्यांच्या बंदीमुळे आता याला पर्याय म्हणून या कापडी पिशवीचा मोठ्या प्रमाणात वापर होऊ शकतो. यासोबतच निवडणुकीचं साहित्य, शूज कव्हर, गांधी टोपी उपलब्ध असल्याचं संचालक श्रीराम ढगे यांनी यावेळी सांगितलं.
ढगे यांचं मनापासून कौतुक करतो की आज पूर्वीची पद्धत अशी, एकाने एसटीडी काढली की सगळ्यांनी एसटीडी काढायची, एकानं किराणा दुकान टाकलं की सगळ्यांनी किराणा दुकान टाकायचं, एकानं कापड टाकलं की सगळ्यांनी, एकाने राजकारणात आलं की सगळ्यांनी राजकारणात यायचं, एकाने पक्ष बदलला की सगळ्यांनी बदलायचे. दत्ता पाटील, ही सिस्टीम सुरू झाली. मी ह्या पक्षातून त्या पक्षात असं म्हणत नाही, परंतु प्रवाहाच्या विरुद्ध काहीतरी करावं आणि वेगळं काहीतरी करावं ही मनात भावना येणं, मला वाटतं त्याचीही भावना तो धंद्यात यशस्वी हो ही माझ्या तुमच्या वतीनं शुभेच्छा देतो. मला वाटतं त्यांना हा प्रयोग केलाय, त्याच्या मित्र कंपनीतली किंवा तुमच्यापैकी एखाद्याचा मुलगा अजून काहीतरी नवीन प्रयोग करून अंबेजोगाईतला व्यवसाय वाढव. अंबेजोगाई शहर ही पोटेन्शियल शहर आहे आणि अंबेजोगाईमध्ये धंदा करणाऱ्याला सपोर्ट करणारं गाव आहे. राजकारणाच्या पलीकडे आम्ही सगळेजण, दत्ता पाटील असो आम्ही असो, त्यांना कुठे अडचण आली तर त्यांच्या पाठीशी राहणारे आम्ही माणसं आहोत. म्हणून अशीच उद्योगधंदे अंबेजोगाईत उभं राहावी.
साहित्य हे सुद्धा उत्तम प्रकारे आणि उत्कृष्ट प्रकारे या ठिकाणी निर्मिती होऊ शकते. आणि हे नेमकी या निवडणुकीच्या तोंडावर ही इंडस्ट्री सुरू झालेली आहे. मला वाटतंय या निवडणुकीमध्येच आणि पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्येच ह्याचा सगळा खर्च निघून जावा अशा प्रकारची शुभेच्छा तुम्हाला देतो. आणि चांगलं दर्जेदार साहित्य तयार करून द्या, कारण एक निवडणूक हारली म्हणजे दुसऱ्या निवडणुकीमध्ये लागत नसते असं नाही.
योगेश्वरी टेक्स्टाईल इंडस्ट्रीला श्री याचे मालक श्री श्रीराम ढगे यांना या व्यवसायासाठी एक नवयुवक नवउद्योजकासाठी आमच्या सर्व टीमबद्दल टीमतर्फे, आमच्या परिवारातर्फे, आमच्या मित्रांतर्फे धन्यवाद देतो आणि त्यांची एक नवोद्योग म्हणून दिवसेंदिवस भरभराट हो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
माननीय श्रीराम ढगेजी, आपण हा जो उद्योग सुरू केला आहे या पाठीमागचा उद्देश काय आहे?
अ, मागच्या वर्षामध्ये गव्हर्नमेंटनं पॉलिथिनवर बंदी आणलेली आहे, तर पर्यायी व्यवस्था म्हणून हा अ, उद्योग नवीन चालू करण्यात आलेला आहे. यामध्ये ग्राहकांना कापडी पिशव्या, अ, प्रत्येक साईजच्या कापडी पिशव्या विविध दुकान, किराणा दुकान असो, मेडिकल शॉप असो, किंवा कपड्याचे दुकान असो, प्रत्येक ठिकाणी लागणाऱ्या जे कापडी पिशव्या आहेत विविध साईजमध्ये. हा मेन उद्देश हा होता की एक तर गो ग्रीन, गव्हर्नमेंटने जी संकल्पना आणली होती की ग्लोबल वॉर्मिंगसाठी जे पॉलिथिन बंद करण्यात आलं होतं त्याला पर्याय व्यवस्था गव्हर गव्हर्नमेंटनं काढली होती किंवा कापडी पिशव्या वापरा किंवा मग पेपरच्या पेपर बॅग वापरा. पण पेपर बॅगमध्ये सुद्धा शेवटी तेच आलं की झाडाची कत्तल होणार, त्याच्यापासून पेपर बनवला जाणार त्या बॅग, मग शेवटी तो मुद्दा तिकडंच जातोय की ग्लोबल वॉर्मिंग वाढते, त्याच्यामुळे पावसाचे परिणाम. आणि कापडी बॅग असाही कन्सेप्ट आहे की यामध्ये ही बॅग तुम्ही रियूज करू शकता. एकदा तुम्ही घरी घेऊन गेले याचा परत दोन चार वेळेस यूज होऊ शकतो. आणि हे जे पूर्ण कपडा आहे हा रियुजेबल आहे, त्याच्यामुळं एकदम चांगला ऑप्शन ग्राहकांसाठी, दुकानदारासाठी निर्माण करण्यात आलेला आहे.
अ, एकूणच विचार केला तर मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी हा उद्योग अ, योग्य वाटतो. तुम्ही ग्रामीण भागात अंबाजोगाईसारख्या ठिकाणी हा उद्योग सुरू केला, या पाठीमागे तुमचा काय उद्देश आहे?
हा मेन उद्देश असा होता की मुंबई पुणे हा उद- मला कस्टमरही जास्त मिळाले असते, माझा व्यवसायही थोडासा चांगला चालला असता. पण अंबाजोगाईमध्ये चालू करण्यास, अंबाजोगाई ग्रामीण भाग आहे मान्य आहे, पण यामध्येच अंबाजोगाईसारख्या ठिकाणी चालू करण्याचा मेन उद्देश हा होता की माझ्यामुळे इथले चार लोक प्रेरणा घेतील, चार लोकांना जॉब मिळतील. कारण की सध्या पाहायला गेलं तर जॉबच्या संधी खूप खूप म्हणजे खूप प्रमाणात कमी आहेत. जॉब लोकांना मिळत नाही आहेत. हुशार मुलं आहेत, टॅलेंटेड आहेत, पण त्यांना संधीच मिळत नाही आहे. मग मेन उद्देश हा होता की चा एक जे काय आपल्याकडे एम्प्लॉय लागतील ते थोडेसे वेळ आपल्याला आपल्या भागातले एम्प्लॉय तयार करता येतील, त्यांना रोजगार मिळेल, हा यामागचा मेन उद्देश होता.
प्रतिकूल परिस्थितीवर मात करून सर्वसाधारण परिस्थितीत तुम्ही आज अ, एवढी मोठी इंडस्ट्री उभा केली, अ, काय सांगाल तरुणांना?
तरुणांना एकच संदेश संदेश देईल की जॉबचं प्रमाण खूप कमी आहे, जॉब मिळत नाही आहेत. स्वतःसाठी काहीतरी करा, छोटा असेल मोठा असेल कसलाही व्यवसाय असेल, पण स्वतःचा व्यवसाय करा. तरुण पिढी सध्या तरी खूप प्रमाणात बदल झालेला आहे तरुण पिढीमध्ये. आता माझ्यावरूनच घ्या, थोडंसं लोक व्यवसायाकडे वळत होत वळत आहेत. आधी कसं होतं, व्यवसाय व्यवसाय करायचा म्हणले की लोक विचार करायचे भांडवल कुठून आणायचं, मार्केटिंग कशी करायची. आज प्रत्येक गोष्ट आहे, तुम्हाला सोशल मीडियावर फ्री ऑफ कॉस्ट कितीही प्रमाणात मार्केटिंग करता येते, त्याच्यामुळे तुम्हाला मार्केटिंगचंही नाही आहे. भांडवल राहिलं, भांडवलाचा विषय, आज गव्हर्नमेंटनं भरपूर साऱ्या स्कीम चालू केलेल्या आहेत, ज्यामध्ये की तरुण उद्योजकांना लोन असो किंवा सांगायला गेलं तर अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आहे, यामध्ये तरुणांना दहा लाखापर्यंत स्वतःच्या व्यवसायासाठी लोन मिळते, त्याला व्याज नाही आहे त्या पैशाला. अशा प्रकारच्या सुविधा आहेत, तर तरुणांनी त्या सुविधेचा लाभ घेऊन एक स्वतःचा व्यवसाय छोटा असो मोठा असो कसाही असेल पण छो स्वतःसाठी करा, हाच संदेश असेल तरुणांना.
Bureau chief Nandkumar Panchal, N T V news Marathi, Ambejogai, Beed.